पालघरमधील अशोक धोडी अपहरण आणि हत्या प्रकरणी मुख्य आरोपी अविनाश धोडीला अटक करण्यात आली आहे. पाच महिन्यानंतर पालघर पोलिसांना अखेर यश आलेलं आहे. पालघर पोलिसांनी या आरोपीला अटक केली आहे. शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण आणि हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अविनाश धोडी याला अखेर पाच महिन्यानंतर पालघर पोलिसांकडून अटक करण्यात आली. फरार असलेल्या अविनाश धोडी याला महाराष्ट्र गुजरात सीमेवरील दादरा नगर हवेलीच्या परिसरामधून अटक केल्याची माहिती देण्यात आली आहे. पालघर स्थानिक गुन्हे शाखेकडून अविनाश धोडी याला अटक करण्यात आली. मागील पाच महिन्यापासून फरार असलेल्या मुख्य आरोपी अविनाश धोडी याला जेरबंद करण्यामध्ये अखेर पालघर पोलिसांना यश आलेलं आहे.
घोलवड पोलीस स्टेशन अ, गुन्हा रजिस्टर नंबर अकरा पब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे तीन मर्डर आणि ॲबडक्शन अशा गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल होता. त्यामध्ये फिर्यादीने त्याचे वडील अशोक रमण धोडी यांचा त्यांच्या सख्या भाऊ अ, अविनाश धोडी याने जमिनीच्या व इतर काही राग मनात धरून आपल्या इतर साथीदारांच्या मदतीने दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी अ, डहाणू येथून अ, फिर्यादीचे वडील घरी जात असताना त्यांचं अपहरण करून, त्यांचा खून करून व खुनाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांचे जे मृतदेह त्या गाडीसहित अ, गाव सरीगाम वडियापाडा, तालुका उमरगा उमरगाव, जिल्हा वलसाड, गुजरात येथे एका पाण्याने भरलेल्या खदानीमध्ये मृतदेह फेकण्यात आलेला होता. तर सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत यापूर्वी पाच आरोपींना अटक करण्यात आलेली होती व गुन्ह्यातील मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी व इतर तीन साथीदार हे सदरचा गुन्हा घडल्यापासून फरारी होते. तर अ, Palghar S P office additional S P Shri Narale व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेमार्फत एक विशेष पथक तयार करण्यात आलेले होते. या पथकाने आज दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस सकाळी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी अ, मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी यास मौजे मोरखल सेलवास येथून ताब्यात सेलवास येथून ताब्यात घेत घेतलेले आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास श्री अंकिता कंसे, उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू ह्या करत आहेत. सदरच्या कारवाईमध्ये L C B P I Pradeep Patil, A P I Vatkar, P S I Sawant Desai, P S I Gorakshnath Rathod, P S I Rohit Khot, grade P S I Rajesh Wagh, grade P S I Sunil Nalawade, head constable Deepak Raut, Sandeep Suryavanshi, Narendra Patil, Kailas Patil, Dinesh Gaikwad, Bhagwan Awhad, Kapil Nemade, Vijay Thakur, Sanjay Dhangda, N P C Kalyan Kengar, P C Prashant Nikam, Vishal Kadav, Vishal Nagare, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांनी ह्या कामगिरीमध्ये मोलाची कामगिरी बजावलेली आहे व पुढील तपास सुरू आहे.
सर सर, आणखीन किती आरोपी फरार आहेत, काय सांगाल आणि त्यांची नावं काय काय?
या गुन्ह्यामध्ये अजूनही तीन आरोपी फरार आहेत, ज्यामध्ये मनोज भवरसिंग कु राजपूत राहणार सरीगाम, जिल्हा वलसाड, गुजरात, आशिष धोडी राहणार सरीगाम, जिल्हा वलसाड, गुजरात आणि सुनील रमेश धोडी राहणार जामशेत, तालुका डहाणू, जिल्हा पालघर या तीन आरोपींचा शोध सुरू आहे.
सर, आरोपींना अ, फरार होण्यामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांनी पण मदत केली होती, तर तर त्यांच्या विरोधात काय कारवाई करण्यात आलेली आहे आतापर्यंत?
सदर घटनेमध्ये आरोपी फरार होण्यामध्ये ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून दिरंगाई झाली त्या सर्वांना पी एस आय यांना सस्पेंड करण्यात आलेले होते. Grade P S I Dhangda व इतर आठ कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली होती. तसेच घोलवड पोलीस स्टेशनचे जे प्रभारी होते त्यांचीही याच्यात बदली करण्यात आलेली होती आणि त्यांची त्यांच्यावर असलेली जी कारवाई आहे ती सुरू आहे आपल्याकडे.
ओके.